बातमी सांगलीमधून राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींचा सा बुधवारी सांगलीत महामेळावा पर तुकाराम बाबा महाराज यांची माहिती प्रशिक्षणा अंतर्गत जी मुलं काम करतात त्या अनुषंगाने जनांक चार दोन दोन हजार मुंबई या ठिकाणी आझाद मैदानाची भविष्य दिव्याचा महामेळावा आणि मोर्चा आयोजित करण्यात आला त्या मोर्चा पंधरा हजार युवा युद्ध झाले पण त्या ठिकाणी जे मंत्री आहेत मानिर लोडास आहे समाधानकारक त्या ठिकाणी उत्तर किंवा समाधानकारक ते त्या झाली विचारावरती पुन्हा एक वेळ आम्ही सांगली जिल्ह्यात सांगली या ठिकाणी दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी आझाद व्यायामंडळ या सगळ्यात भविष्य जिल्ह्याचा राज्यव्यापी विचार विनिमय मेळावा आयोजित करतोय सकाळी अकरा वाजता तो मेळावा असणाऱ्या त्यामध्ये विविध प्रश्नावरती येणाऱ्या काळामध्ये जे मुलं तब्बल सहा महिने झालं त्या युवा प्रश्न अंतर्गत काम करतात त्या मुलांना आता ज्यांची मुदत ह्या महिन्यात अठ्ठावीस तारखेला संपते काही मुलांची अठरा तारखेला संपते तर त्या मुलांना आता पत्र याय लागलं की तुम्ही आता तुमचे कार्यकाळ संपलेले आहे तुम्ही आता घरामध्ये जा तुमचं काम संपलेलं आहे म्हणजे एकंदरीत सरकारला त्या मुलांना जिवंत खून मारण्याचा विचार दिसतोय म्हणून आमची पुढची दिशा काय आहे आम्ही काय करावं जर दहा हजार बारा हजार लोकसंख्येने जर मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावरती जात असतील आणि त्या ठिकाणी कुठल्याही गोष्टीचे एव्हन मी बघितलं तर त्या ठिकाणी फक्त आणि फक्त बाकी राजकारण आणि वेगळ्याच अनुषंगाने सगळं समीकरण दिसतं पण ह्या माणसांच्यासाठी या मुलांच्यासाठी हे सरकार कुठं शांत दिसतंय त्या एकत्रित मुलं दहा दहा वर्षे पाच पाच वर्ष एका ठिकाणी काम करताना म्हणून एक मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेच्या अंतर्गत काम मिळालं म्हणून एक आनंद व्यक्त करून आपलं कुठचं लगीन होईल आपलं प्पांच्या सुखात होईल आम्हाला कुठली मुली दिसतील म्हणून मुख्यमंत्री युवा कार्य अंतर्गत ते मुलं सहा महिन्याचं काम करतात आणि त्यांना पगार तरी किती तर सहा पर्यंत पगार आहे काही मुलांना सात हजार पगार आहे काही मुलांना आठ हजार पगार आहे काही मुलांना बारा हजार पगार दहा हजार पगार आहे याच्यावर पगार देखील नाही आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये मुलांचं जीवन एवढं कठीण झालेलं आहे तर या मुलांना न्याय मिळण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आपलं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना माझी हा जो आहे की माणसाने माणसासाठी कायतरी करणं गरजेचं आहे जसं लाडक्या बहिणीने तुम्हाला मतदान केलं तसं लाडक्या बहिणीच्या मुलांनी म्हणजे तुमच्या भाष्याने देखील तुम्हाला मतदान केलेलं आहे त्याची देखील जाण राखून आपण ह्या मुलांना आहे त्या ठिकाणी काम देण्या द्या कारण हे मुलं भरपडत चाललेले आहेत त्या मुलांचं भवितव्य आपल्यावरती आहे आपलं या मुलांचं जर बघितलं आहे तो बघा लावू द्या पण ह्या मुलांना मुदत वाढ द्या नंतर काय होईल का। ते त्यांच्या आयुष्यामध्ये होईल पण ह्या मुलांना कोणी देखील कोणाला देखील कामावर काढू नका जर या मुलाला कामावर काढणार असाल तर त्याची दिशा कशी असेल मी समाधानकारक कारक मध्ये बघितलं कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचं प्रशासकाच्या माध्यमातून गांभीर हा प्रकार नाही लोढा साहेबांनी म्हटलं तुम्हाला काय काय सांगायचं प्रत्येक वेळेस तुम्ही जा इथून निघून तुमचं तुम काहीच होणार नाही मग अशा पद्धतीचं उत्तर जर समजा एखाद्या प्रशासक अधिकाऱ्याकडून होत असेल तर आम्हाला जिवंत कोणी माणसं अंधारात मारण्याचा विचार दिसतोय म्हणून पुढली दिशा कशी असावी काय असावी म्हणून पश्चिम महाराष्ट्राचं प्रमुख म्हणून मी दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी सांगली या ठिकाणी भव्य दिव्य असा राज्यव्यापी मेळावा आयोजित करतो त्या मेळाव्याला सगळ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहणं जातं